सध्या मी निसर्गरम्य अशा देवगड तालुक्यातील दाभोळे या गावात असाय. भात कापू केलेलो असाय. सध्या मी निसर्गरम्य अशा देवगड तालुक्यातील दाभोळे या गावात असाय. भात कापू केलेलो असाय आणि आज भात कापण्याची सरवणी असा, शेवटचा दिवस असा. रोज व्हिडिओ करूक गेलं असतंय तर गाडी घालणार असते माका. हां, बायको सासू मेवणे म्हणजे तुम्ही भात कापू गेलास का व्हिडिओ करू गेलास. त्यामुळं आता एकच छोटोसो कोपरो रवलेलो असा, तो हां तो कापतो आणि परत झोडूचा असा आणि बरेच काही त्याचे खटाटोपी असत.
नाचाचा
नुसता भात कापला मग झाला नाही, कापू व्हया, झोडू व्हया, आता नीट करू व्हया, सुकवू व्हया, त्याच्यानंतर मग त्याला व्हया, आणि त्याच्यानंतर मग ते तांदूळ करू व्हया आणि ते
झाला नाही तुमका हो. त्याचे दळू गोये, वडे करू गोये, खीर करू गोये, शेवयो करू गोयो, गावण्या करू गोये, पोळयो करू गोयो,
हां वडे करू व्हये, भाकरी करू व्हये, शेवये करू व्हये, बरीच मेहनत असता. तांदळापासून बनणाऱ्या बरेच काही जे खाद्यपदार्थ असत ते खाण्यालायक होण्यासाठी.
धोंडाच करू गया.
तर दिवसभरातले काही मेहनतीचे मोजके क्षण
पाणी पण गेलं मस्तच वाटतं कलचा भरलेला.
मोबाईलात घेऊया आणि एक पाच दहा मिनटाचो व्हिडिओ होता काय बघूया.
चला चला हा
चला भात कापूया, एक कोपरो आता.
चला.
भात कापताना ना डोळ्यात त्या दिवशी पात गेलेली, तेव्हा डोळं माझं लाल झालेलो. आज थोडंफार बरं, त्याच्यामुळं सुरक्षा मनान डोळ्यांका घालायचो काळो गॉगल. ही टोपी दिलेली असा गेल्या वर्षी मुनग्याच्या साडवानी, अशी घालायची, कोयती घ्यायची आणि हातात ग्लोव्ज असत, ग्लोव्ज घालायचे, कारण कुसुरणे बरेच असत, कुसुरणे हातांका लागतात, त्याच्यामुळं हँड ग्लोव्ज घालतो आणि सरसरान भात उडवतो. माकडांनी बरीचशी अशी नुकसान केलेली असा, सगळा गुडदावल्यानी असा आणि सावट असल्यामुळे बराचसा भात हिरव्या रावलेला असा.
नुकसान केले ना. हो.
एक छोटोसोच कोपरो असा, म्हणजे एका कोपऱ्याचे दोन कोपरे केलेले असत, पाणी लागा होया म्हणून. आणि ह्या कोपऱ्यांका आम्ही सगळे व्हाळासून पाणी आणलेलं आहे इंजनाद्वारे, आणि तरव लावूक पण आम्ही इलेलो. हे सरसरावन भात कापतो असं. हे आमची आई असा सासूबाई, तिच्याकडे वहिनी असा आणि तिच्याकडे बायो असा.
पायो म्हणजे सांगा कोणता.
तिकडे तिघ जण भात लावतो असत मसनीवर.
आमच्याकडे आम्ही असा भात मसनीक लावीत ना, आम्ही कापतलो पहिले, त्याच्यानंतर त्या भात सुकत घालतो, त्याच्यानंतर दोन दिवसांनी म्हणजे दोन उन्हा लावतो, त्याच्यानंतर परत ता एकटंय करतलो, कवळे करतलो, पेंडिये बांधतलो, त्याच्यानंतर ता टॅबलावर झोडतलो. पण इकडे देवगड पट्ट्यात ते सगळे भात झोडूचे मसनी दिले असत. पाया असा हलवायचा पाय, आणि आता त्याका काय ती दुसरी मशीन दिलेली असा पेट्रोलद्वारे चालणारी, त्या मशीनीन भात झोडतात. आणि नंतर ह्या गवात वगैरे ता सुकवून काढतात गवात आणि भाताचे जे गोटे असत ते उलटे सुलटे व्याप असत ते.
तेव्हा काहीतरी चांगला शिजनाच येणारा बघा म्हणाचा.
हां, बरीच मेहनत असा एका, आणि ऊन कडक लागता असा. परतीचो पाऊस अजून गेलेलो नाही, परतीचो पाऊस अजून असा.
चला काय
चला कापा भात पटापट पटापट. जरासाच भात कापूचा असा. हे आपण आता एक कवळे असत ते नेवचे असत. आम्ही हे कवळे परत असे उन्हात सुकत घालतो, पण हे नाही सुकत घालीत, हे आता नेवचे असत आमका. आणि खाली हे तीन कोपरे आम्ही काल संध्याकाळी कापलेलो, हे आता नेऊ खाया आमका तकडे. चला आता उचला बघूया याक. असं चार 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 कवळे घालायचा. इकडे माकडाने सगळा वाट लावलेली. इकडे हापूस आंब्याची सगळी झाडं असत, कलमा असत. जय श्रीराम. जडा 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 सण हे आता टकलेवर. भात मसनीक लावतो असत. आता त्याका काय मोटार येलेली असा, ही पायान हलवची मशीन असा. अशा प्रकारे पाय मारतात, भात जोडला जाता. हे मस्त की छत्री लावलेली असा, आणि मस्त की गोया केल्यासारखे वाटता. छत्री बघा कशी मस्त असा. चला भात आणून टाकूया पटापट. आंतरपीक म्हणान वरीचा पीक घेतलेला होता.
करता हा वडियाचा भरडायचो, भात करायचो, भाकरी भाजायची, अरे खीर करायची, पातळ पेज, अरे लाडू लायो काढून लायो लाडू का लाडू बांधायचे, लायो बनवून ते खायचे.
वरियाचा काय काय करतलस? पेज लाडू बिडू करूचे असत. हा लाये लाये बनवतात.
हो देवा धर्माक येतात.
हम्म झोडलेला भात असा कागदार सुकत घालायचा एक दोन उन्हा. सगळ्यांनी तसाच केलेला असा, सुकत घातलेला असा. आणि आपा चढे लय लांब वरती असा टोका कसा आपाक भेटाक जाऊया. आपा अरे खडे डोंगरावर वाट खडे आई वाट खेणिया हे बाबा माझ्या, ह्या किती सगळा वर वर चढत जावचा. हे सगळे असे वर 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 जावचा लागताला गडगे चढान. असे step by step step by step केलेले असत कोपरे. हे लहान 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 कोपरे असत. आपाचडे वर हा गडग्यार एकदम सड्याच्या धारे का धारेक. अरे बाबा माझ्या, किती रे हा वर चढाचा आपा. आता काय ना वाटा इले कापून सरव कापून सरव. किती ऊच आता बघा ह्या. आणि याकडे धार असा. ह्यो ह्यो तुमचंच की
होय होय आयती लाईन खालता का आता आमचीच आहे.
अशी परत खाली दोन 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 कोपरे का एकच?
ही खाली हे
एक एक एक
ह्यो तो ह्यो एकच कोपरो अशी खालता ग.
हा, आणि ती पण ती त्या तास.
ते टाकत का सगळं असा.
हा होऊन दे सावकाश. आपा जाऊया की तयार गरम लय होता.
हम्म. हा तुझ्या जाय जाय चला जाय हा.
डबा मारून या एक मस्त की थंडगार. हा गपचूप या डबा मारून, कोणाक जागत दाखवूया नको. जाऊया तळ्यार गपचूप का टामटणाक जाऊया?
नका नको तयार परवडा.
तळ्यार जाऊया संध्याकाळी जाऊया. तो संध्याकाळी आपण मी जाणार तळ्यार.
हा, सांगा.
एक एक डबो डबो मारून येऊया मस्त की थंडगार.
जग जय जग जय.
हे आपाचे कनिष्ठ बंधू असत.
हम्म.
तुमका इमल इमल काय?
आम्ही इमल म्हणून खायत नाही, स्वतः माझ्याकडे इमल हा.
हा यांच्या मागाण्याचं नाव इमल असा.
हा हा. इमल असा आणि आता आता भलता खाते मनुष्य
हा इमल आता सध्या गावातच नाही होय.
सध्या गावातच नाही, मग तेव्हा बंद झाला.
हा इमल बंद झालेला असा.
माझ्याकडे माझ्याकडे पॅक बंद केला आमचा माझा इमल हा.
हा ह्यांचा स्वतःचा इमल हा.
स्वतःचा इमल हा, कंपनी इमल हा, चिवडवचा इमल कंपनी करतात.
<laughs> शिवडाव शिवडावसून आणलेले हा इमल. जाऊया वाटा आता नाही तर परत ते गाळी घालती माका. भात लावून काढूचा तेवढा, अजून बराचसा भात कापूचा असा. एवढी एवढी वरी झालेली असा.
बरोबर धरा नाही तर ड्रम.
हिचे शरभर नाही होते ना, म्हणजे बहुतेक पाखरांनी खाले नाही असत मुतले सगळे दाणे.
पाखरा वांढराणी वांढराणी पाखराणी पाखराणी उठा.
वांढरांनी पाखरांनी सगळे खालेले असत. हे आता पायान मळू गय चांगले उन्हात टाकू गय.
असं करू काय म्हणतो दाखवतो.
चिबूड गावलो एक बारको, पण तो कवळो असा. यंदा यंदा तवशी बिवशी काय जास्त गावली नाही आमका. तर झोडूक जाऊया, म्हणजे त्या मसनीक लावू जाऊया, बघूया जमता काय आपल्या. शेवटचे दोन कवळे असत. पाय कसं ठेवायचो?
पाय मारूक दुसरो माणूस होयो, पाय मारूक दुसरो माणूस होयो.
कणकवलीत मिळतो पाय मारणार आहे.
हा हो,
कणकवलीत मिळतो पाय मारणार ते आणू बरे.
तेव्हा पाय मारूक काय तर जमत नाही.
तो पाय ठेवा, तो पाय ठेवा.
उलटा सुलटा होता है ना. झोपार आपल्याच तर भीती वाटता पुढे सगळे. आपला
हा हा, समाप्त.
दोन पेटी
मारा मारा मारा. बस.
कापून झोडून तर भात झालेला असा. अजून ह्या सगळा अजून नीट करता असा, परत ह्याका दोन उन्हा लावू येत कडक.
मटणाचा बघू काय म्हणतो.
आता बघूया घरान कधी जेवण आणतानी. आणि आम्ही इलो आता भाडावर. वाईट जरा बुडकाया मस्त पैकी सावळी मस्त जा. मला मोठा असा वडाचा झाड असा. हा भारी वाटला एक नंबर. पण खडकावत मोठी मोठी भीती वाटता. मस्त एकदम फ्रेश वाटला. असा साबण बिबून काय लावची गरज नाही. पडतळे सगळा अंग सगळा चोळून घेतलंय. एकदम फ्रेश वाटला. जाऊया घराक. घराक नाही जेवचा असा आणि परत भात बी सगळा नीट करूचा असा. चला.
आज अंड्याचा मारा केला मी.
हा जेवण इलेला असा, तांदळाची भाकरी, ह्या कवाट असा, अंडा असा आणि भात आणि कालान कसला.
अंड्याचा अंड्याचा भात म्हणा, तांदळाची भाकरी आणि अंड्याचा भात म्हणा.
आणि आज अंडा बिर्याणी असा.
खालचे एक सुपारी इल्ली ती आता जाऊची.
हा बाहेर वाईट ठेवूया. चला जेवणाक सुरुवाती करा. मस्त की अंडा बिर्याणी खालो आणि मस्त की आता हापूस आंब्याच्या कलमा पुढी झोपलं असं. थंय मस्त की झोपाळो बांधलेलो असा. साडयेचो टाकाऊ पासून टिकाऊ आहे. गोव्यासून आणलेली छत्री असा. आणि मस्त की हापूस आंब्याची झाडं असत, कलमा असत. मस्त की झोपलं असं. आता चार वाजल्याशिवाय उठणार नाही. संध्याकाळी भेटाया दिदग्या त्याला चाय घेऊन. चला आपा इलो आमका उठव.
ही काही आहे.
आपा भात वारे येऊन इलेलो असा.
नाही अजून बारे वारे होता.
तर मग काय केलास?
वर करून
बस बस चाय खाऊया बस. काय वारो मस्तच लागता आपण हा वारे भारीचा वारो मस्तच लागता. आपा भात वारेव केलेलो असा. चाय घेऊया घोटभर आपा बरोबर.
बारीक पडता तिन्नाडी
झोप भारी लागलेली ना, आपण उठून घातल्यान तो बोमट दिलंस.
झाला मी.
काय बी खाली मस्त आहे की. आणि आपा हय आमचो भात वारेवता असा बरा वारेवला का चिमकाट हा. हा वारो घुटमाळता. इलो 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 धर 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 धर. ये रे ये रे वाऱ्या तुझी म्हातारी मेली, हळवाच्या पानात गुटाळून नेली. छो असा गाणा म्हणा माया. हम्म घुटमाळता घुटमाळता वारो घुटमाळता. काय म्हणतात त्याका चिम ना, म्हणजे ह्याच्यात तांदूळ नसता. गडगडता. परतीचो पाऊस येता असा, त्याच्यामुळे आम्ही सगळा भात वगैरे भरून हय पिशयेत सगळा ढापून ठेवतो असो. गडगडता गडगडता सगळीकडे काळोख झालेलो असा. परतीचो पाऊस येता असा, रापून ठेवा सगळा. बस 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 बस. जवळजवळ दहा दिवस मुक्काम दाभोळे गावात माझो झालेलो असा. आमचा अजून भात कापूचा असा. रात्री नदीत जाऊचा ठरलेला, पण पाऊस येता असा. बघूया कसा काय ता. चला चला घराक, चला घराक, पाऊस येता, भेटाया मगे.
वारो येताना हो.
हम्म वारो इलो.